हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये वाढत्या वयात महिलांनी आहार कसा घ्यावा, आहारामध्ये कोणत्या कोणत्या पदार्थांचा समावेश केला पाहिजे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो आणि वाढत्या वयाच्या खुणा दिसणार नाही, चेहऱ्यावरती आलेल्या सुरकुत्या कमी करण्यासाठी, केसांच्या असलेल्या समस्या कमी करण्यासाठी जे आपण खातो ना तर याचा सगळा इफेक्ट आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती, स्किनवरती, केसांवरती दिसतो. म्हणून आपला आहार सात्विक असावा. तर सात्विक म्हणजे कसा, तर आजच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. सुरुवात केली मी इथे सकाळपासून. आता जर तुम्ही जिरा, बडीशेप, ओवा त्याचं पाणी खाली पेट घेत असाल तर सगळ्यात बेस्ट. या पाण्यामुळे काय होतं माहिती आहे का, शरीरातली साखरेची पातळी नियमित राहण्यास मदत होते. तसंच जर तुम्हाला पचनाचे त्रास असतील तर ते सुद्धा कमी होतात. वजन कमी करण्यासाठी आपण जिरं, ओवा, बडीशेपचं पाणी घेतो, पण त्यासोबत जर तुमचा डाएट चांगला असेल किंवा अर्धा एक तास एक्सरसाइज असेल तर वजन कमी करण्यास मदत होईल. नाहीतर नुसतं खाताय आणि जिरा ओव्याचं पाणी पिताय तर त्याच्याने काही होणार नाही. जर तुम्ही सब्जाचं पाणी घेत असाल तर ते सुद्धा शरीरासाठी चांगलं, वजन कमी करण्यासाठी त्या पाण्याचा सुद्धा फायदा होतो. शरीरामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर नक्की करा. मग अगदी शेंगदाणे जरी असले ना, गोड शेंगदाणे, तरी ते रोजच्या रोज थोडे थोडे खात जा. कारण का एकदा वयाची तिशी आपण पलटली ना की महिलांच्या आरोग्याच्या समस्या इतक्या जाणवतात आणि खरं जाणवायला लागतात. मी माझ्यावरून सांगते, कुटुंब, मुलं, नोकरी यासारख्या कामामुळे आपण आपल्या शरीराकडे अजिबात लक्ष देत नाही आणि आपल्या शरीराची ऊर्जा कमी होते आणि त्याच्यामुळे लवकर म्हातारपण येतं. जर आपला व्यायाम नसेल, एक्सरसाइज नसेल, खाणं चांगलं नसेल ना तर नक्कीच म्हातारपण आलेलं आपल्याला जाणवतं. म्हणजे त्या म्हातारपणाच्या खुणा आपल्या चेहऱ्यावरती, शरीरावरती दिसायला लागतात. सुरकुत्या पडतात, चेहरा निस्तेज होतो आणि थोडं जरी काम केलं ना तरी भरपूर थकल्यासारखं होतं. मग समजायचं की आपल्या शरीरामध्ये आता काही ना काहीतरी कमी आहे. तर कमी म्हणजे आपला आहारच चांगला नसेल तर आपल्याला ह्या सगळ्या समस्या जाणवतात. म्हणून आपला आहार चांगला ठेवा. सीझन वाईज येणारी फळं, भाज्या ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश रोजच्या आहारामध्ये करा. आता मी ना नाश्त्यामध्ये सगळ्या भाज्यांचा वापर करते, मग ते पोहे असू द्या, उपमा असू द्या किंवा मग इडली, डोसा किंवा अप्पे, ह्याच्यामध्ये ना बीट, गाजर, कांदा, मक्याचे दाणे, फ्लावर, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता ह्या सगळ्या गोष्टींचा समावेश करते. कारण का गाजर, बीट हे तर माझी मुलगी खात नाही किंवा असं जरी आपण खायला गेलो ना, मला आवडतं, ह्या सगळ्या गोष्टी मला आवडतात, पण सगळ्यांनाच आवडतील असं नाही ना. मग मी खास करून नाश्त्यामध्ये ह्या सगळ्या भाज्यांचा समावेश करते आणि सगळी आवडीने अगदी खातात. कारण का आप्पे, डोसे, इडली किंवा पोहे, उपमा हे माझ्या घरामध्ये सगळ्यांना आवडतं, त्याच्यामुळे सकाळचा नाश्ता माझा सहसा हाच असतो. आणि जशा सीझन वाईज भाज्या येतील ना त्याचा वापर मी पुरेपूर करते, मग अगदी जेवणामध्ये सुद्धा आणि नाश्त्यामध्ये सुद्धा. आता इथे मी आप्पे बनवते. मीठ ह्या पिठामध्ये आधीच टाकलं होतं, इडलीचं पीठ होतं आणि बाकी सगळ्या ह्या भाज्या मी मिक्स केलेत आणि आप्पे बनवून घेते. तर आता मी तुम्हाला सांगते, तुम्हाला सांगू का, वयाच्या 30 नंतर फक्त म्हातारपणच येत नाही तर बाकीसुद्धा सगळे आजार ना आपल्याला दिसायला लागतात. सांगू कोणते कोणते आजार? महिलांना थायरॉईड होण्याची शक्यता असते, काहींना प्रेग्नेन्सीमध्ये होतो आणि मग तो तसाच राहतो, डिलेवरी झाली तरी काहींचा राहतो, काहींचा जातो. आता माझा तसाच आहे, कारण का मी आता चेक केला, आता सात्विकला 1 वर्षसुद्धा होईल तरीसुद्धा थायरॉईड मला दाखवतो. आणि थायरॉईड असला ना की आपलं वजन वाढायला लागतं, ते अजिबात कमी होत नाही. मग तुम्ही किती डाएट करा, काही करा, त्याच्यामुळे आजार आपल्याला पळवायचे आहेत तर त्याच्यासाठी आपला आहार सात्विक असला पाहिजे, हेल्दी असावा, कमीत कमी असावा, नाहीतर आपण कितीही खाल्लं की मग ते आपल्याला पचणार नाही. कारण का वयाच्या 30मध्ये ना, म्हणजे त्याच्या आतमध्ये आपण काहीही खाल्लं, कितीही खाल्लं तरी ते पचवत होतो, पण आता नाही जमत ते, कारण का तुम्हाला तुमचं शरीरच सांगेल की कितपत खायचं, किती नाही खायचं. जास्त खाल्लं की काही ना काहीतरी त्रास होणारच, किंवा खाल्ल्यानंतर भारी भारी शरीर वाटतं. ह्या गोष्टी आपल्याला जाणवायला लागतात, शरीर आपलं हे संकेत द्यायला लागतात. वयाची तिशी म्हणजे हे वय विशेषतः आपल्या महिलांसाठी भरपूर महत्त्वाचं असतं. का सांगू का, या वयामध्ये आपलं करिअर, कुटुंब, मुलं तसंच कौटुंबिक जबाबदाऱ्या या सर्वांची काळजी आपल्याला घ्यावी लागते आणि मग साहजिकच या सर्वांचा आरोग्यावरती गंभीर परिणाम दिसतो किंवा होतो. इतकं काम करायचं म्हटलं तर शरीरामध्ये प्राणसुद्धा असायला पाहिजे. मी महिलांना सांगते खास करून, कारण की आपली एक सवय असते टाईम टू टाईम खायचं नाही, ठेवून द्यायचं. आणि मग जर घरामध्ये वाढती मुलं असतील आपली, मग त्यांना तर सारखी भूक लागते. म्हणून मी सांगते, जर आपल्या घरामध्ये मुलं असतील ना तर स्वयंपाक किंवा नाश्ता ना जास्तच बनवून ठेवायचा आणि घरामध्ये बाकी खाण्याच्या वस्तूसुद्धा आणून ठेवायच्या, कारण की मुलांची वाढती भूक असते, ते सारखी मग येऊन बघतात की काय हा आहे का खायला, आहे का खायला, मग आपण आपलं पुढं करतो आणि आपण उपाशी राहतो. त्याच्यामुळे मग आपल्या शरीरामध्ये ना ह्या म्हातारपणाच्या खुणा हे सगळे संकेत आपल्याला दिसायला लागतात, का तर आपण आपली काळजी घेत नाही म्हणून. म्हणून सांगते की आहार जास्त बनवून ठेवा, घरामध्ये मोठी मुलं असतील, मुली असतील. मी माझ्यावरून तुम्हाला सांगते, जेव्हा माझं वाढतं वय होतं ना तेव्हा मी इतकी खायची ना, भरपूर खायची, म्हणजे सारखी मला भूक लागायची. आणि ज्या दिवशी सुट्टी असायची ना त्या दिवशी तर विचारूच नका, म्हणजे सारखं माझी मम्मी तर मग भरपूर स्वयंपाक करून ठेवायची. ती तर दिवसभर घरी नसायची, पण स्वयंपाक म्हणजे काय, आमची भाजी आणि भाकरीच असायची. आम्ही दिवसाचा कधी भात खाल्लाच नाही. आता इकडे येऊन लग्न झाल्यानंतर मी भात खायला लागले जास्त करून, का तर नॉनव्हेज इकडे येऊनच मी खायला लागले, नाहीतर माझ्या तिकडे माझी मम्मी पप्पा दोघंही माळकरी, त्याच्यामुळे नॉनव्हेज हा प्रकार तिकडे काहीच नव्हता आणि आम्ही जास्त खाल्लं पण नव्हतं, सगळं व्हेज. पण बाकी घरामध्ये खायलासुद्धा भरपूर असायचं, कारण का आमचं दुकान होतं, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी तरी खायला आम्हाला मिळायच्या. लहानपण बाळपण आमचं व्यवस्थित गेलं, चांगलं गेलं आणि आतासुद्धा ठीक आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे.
तर चला आता आणखी एक तुम्हाला सांगते की वयाची तिशी तुमची पलटली ना की हिरवा ज्यूस घ्यायला विसरू नका. मग तो हिरवा ज्यूस तुम्ही कोणत्याही फळांपासून बनवा किंवा मग कढीपत्ता, कोथिंबिरी, पालक ह्या जरी भाज्या असतील ना त्याच्यापासून सुद्धा बनवा. जर शरीरावरती नॅचरल ग्लो स्किनवरती, केसांवरती पाहिजे असेल ना तर एक महिना तुम्ही ही ड्रिंक प्या, बघा तुम्हाला चेहऱ्यावरती नक्कीच इफेक्ट जाणवेल. जर तुमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या आलेल्या असतील, पिंपल्स असतील किंवा काळे डाग असतील, वांग असतील तर ही ड्रिंक एक महिना तरी प्या. मी तर म्हणते की ती वयाची तिशी पलटली ना की तुम्ही हिरवा ज्यूस बनवा घरी आणि प्या. काहीच नसेल ना तर कोथिंबिरीचा बनवा किंवा मग पुदिन्याचा सुद्धा बनवू शकता, त्याच्यामध्ये लिंबू. आता सीझन वाईज येणारी फळं, मोसंबी, पपई, स्ट्रॉबेरी, परत संत्रा, किती फळं आहेत. आवळा घ्या. आता ह्याच्यामध्ये मी आवळा घेतला, तुम्ही पाहिलंच असेल, पालकची पानं घेतलेत, कढीपत्ता घेतलाय, कोथिंबीर घेतले, एक आवळा घेतलाय, टोमॅटोसुद्धा घेतलाय. टोमॅटोसुद्धा चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी कच्चा टोमॅटो एक जरी दिवसातून खाल्लत ना तरी भरपूर फायदा होऊ शकतो. का सांगू का, जितका आपण भाजीमध्ये टोमॅटो टाकतो ना त्याचा फायदा इतका जाणवत नाही, पण कच्चा टोमॅटो खाल्ल्यानंतर, कच्च्या भाज्या खाल्ल्यानंतर त्याचा इफेक्ट आपल्या शरीरावरती दिसून येतो. आता हा अर्धा ग्लास इतका ज्यूस झाला असेल तर तो मी घेते. एक ग्लाससुद्धा बनवून तुम्ही पिऊ शकता. आता तितकाच झाला, त्याच्यामुळे मी कारण की पाणी जास्त ॲड केलं नाही, पाणी कमीत कमी टाकलं आहे आणि त्या भाज्यांपासून फळांपासून बनलेला ज्यूस तोच मी जास्त करून घेते. तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतच असेल, मी वेगवेगळे ज्यूस बनवते आणि घेते. नाही ज्यूस बनवायला वेळ भेटला ना तर फळं कट करायची आणि खायची. आता पेरूचं सुद्धा सीझन आहे. आता थंडी म्हटली ना की या थंडीमध्ये भरपूर साऱ्या भाज्या आणि भरपूर फळं येतात, त्याच्यामुळे ना खरं सांगते याचं सेवन करत जा. आणि मेन म्हणजे व्हिटॅमिन सी असलेली फळं ह्या टायमाला मिळतात आणि ती आपल्या शरीरासाठी, स्किनसाठी भरपूर फायदेमंद असतात. आपण जर आपल्या खाण्यापिण्याची काळजी घेतली नाही ना तर आपले शरीर वेळेआधीच अशक्त होते आणि म्हातारेसुद्धा होऊ लागते. मगाशीच मी तुम्हाला सांगितले, प्रथिने, जीवनसत्वे, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह यासारखे सर्व आवश्यक पोषक घटक चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत, म्हणून हे घेत जा. तर या वयात तुम्ही तुमच्या आहारातील फायबरचे प्रमाण वाढवण्यासाठी, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी आणि चयापचय व्यवस्थित करण्यासाठी फायबर आवश्यक असते. आणि सांगू का, या वयामध्ये ना वजनसुद्धा भरपूर वाढायला लागते, त्यामुळे आहारात अधिकाधिक फायबरयुक्त फळे आणि भाज्यांचा समावेश करा. तसंच ना महिलांना या वयामध्ये अशक्तपणाची लक्षणे भरपूर जाणवायला लागतात, म्हणून लोहयुक्त पदार्थ खायला सुरुवात करा. तर आता पालकमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये लोह असतं, त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये पालक महाग असते, पण आत्ता मात्र स्वस्त भेटते. तर आणा, पालकची डाळ बनवा, त्याच्यापासून ज्यूस बनवा, भाजी बनवा, तुम्हाला जे आवडतं ते बनवा आणि पालक खा. अगदी रोजच्या रोज खाल्लीत किंवा आठवड्यातून एकदा दोनदा जरी खाल्लीत ना तरी अतिउत्तम. आता माझं कसं असतं सांगू का, आठवड्याला आम्ही भाजी भरतो, फळंसुद्धा आठवड्यालाच आणतो आणि एक पालकची जुडी आणायची. आता मेथीचंसुद्धा सीझन आहे तर मेथीसुद्धा आणायची, कारण की एकदा सीझन संपला की मग ह्या भाज्या आपल्याला भेटतसुद्धा नाहीत, त्याच्यामुळे मग त्याचा पराठा बनवून खा, भाजी बनवून खा. तर आजच्या जेवणामध्ये ना बीन्सची भाजी, मेथीची भाजी, चपाती, रुद्राच्या पप्पांना आमलेट बनवून दिले, तुरीची मुगाची डाळ मिक्स आणि थोडंसं बीट, गाजर, मुळी हे दिले जेवणामध्ये. महिलांमध्ये येणारा अशक्तपणा टाळण्यासाठी आणि शरीरामध्ये रक्त तयार करण्यासाठी आपल्या आहारामध्ये बीन्स किंवा भोपळा, वाटाणे याच्या बिया, हिरव्या भाज्या, लाल मांस म्हणजे चिकन, मटण हे सगळं खाल्लं पाहिजे किंवा फिश, या सगळ्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये केला पाहिजे. तर या पदार्थांपासून आपल्याला भरपूर प्रमाणात लोह मिळेल आणि अशक्तपणापासून आपण आपला बचाव करू शकतो. तसंच आपल्या शरीराला आयोडीन आणि फॉलेटची सुद्धा गरज असते. जर ह्या वयामध्ये तुम्ही बाळाचा विचार करत असाल, म्हणजे गर्भधारणेची गुंतवणूक तुम्ही करत असाल, तर तुमच्या शरीराला म्हणजे ते सुरक्षित करण्यासाठी आयोडीन, लोह आणि फॉलेटची पूर्णपणे काळजी घेतली पाहिजे. यासाठी सुद्धा भरपूर बीन्स, हिरव्या पालेभाज्या, पालक आणि लिंबूवर्गीय फळं आपण खाऊ शकतो. तर चला, कॅल्शियमसुद्धा आपल्या शरीराला महत्त्वाचं आहे. हाडांना जीवदान देण्यासाठी कॅल्शियमची भरपूर गरज असते. वयाची तिशी एकदा पलटली ना की हाडं आपली कमकुवत व्हायला लागतात, त्यामुळे व्हिटॅमिन डी सोबत कॅल्शियमचं सेवन करणं गरजेचं आहे. कॅल्शियम दुधामध्ये, दह्यामध्ये म्हणजे दुग्धजन्य पदार्थामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. तसंच ह्या बिया सुद्धा हाडांसाठी भरपूर फायदेमंद असतात. सूर्यफुलाच्या बिया किंवा आळशीच्या बिया, ओवा, बडीशोप, काळे तीळ, पांढरे तीळ हे सगळं घेऊन त्याच्यापासून लाडू बनवून सुद्धा खाऊ शकता. लाडू ज्यांना आवडत नसतील त्यांनी ह्या अशा मस्त भाजायच्या बिया आणि एका एअरटाईट डब्यामध्ये ठेवायच्या. जेवण झालं की चमच्याभर बियांचं सेवन करायचं, चांगला असा फायदा होतो. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.